नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. पावसाळा आला की आपण सगळे गरमागरम पदार्थांची चव घेण्यासाठी आतुर असतो, पण या हवामानात एक मोठी अडचण असते, ते म्हणजे इडलीचं पीठ आंबतच नाही. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खास टिप्स आणि ट्रिक्स ज्या वापरून पीठ मस्त फुगून येईल आणि शेवटी त्याच पिठातून बनवूया एकदम झणझणीत असा उत्तप्पा रेसिपी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 3 कप तांदूळ घेतले आहे आणि 1 कप उडीद डाळ घेतलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मेथी दाणे वापरल्याने पीठ आंबायला मदत होते. तर पावसाळ्यात डाळ आणि तांदूळ 7 ते 8 तास भिजत घालावे लागते आणि पीठ आंबतच नसेल तर त्यामध्ये तुम्ही कोमट पाण्यातही भिजत घालू शकता. तर 7 ते 8 तास झालेले आहेत. तर बघू शकता तांदूळ डाळ चांगली भिजलेली आहे. तर या ठिकाणी अर्धा कप मी पोहे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून मी 5 मिनिटं भिजवलेले आहेत. तर आता हे तांदूळ मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते. तर या ठिकाणी मी एक टिप सांगते, इडलीचे पीठ छान फुलण्यासाठी डाळ व तांदूळ हे दोन्हीही जाडे भरडे न वाटता एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे सर्व एका पातेल्यामध्ये मी काढून घेते. आणि पीठ आंबवण्यासाठी शक्यतो प्लास्टिकचे भांडे वापरणे टाळावे, कारण ते उष्णता टिकवून ठेवण्यास मदत करत नाही. तर पिठाला 7 ते 8 तास झाकून तुम्ही पिठाच्या भांड्याला तुम्ही शाल किंवा गरम कापडही गुंडाळून ठेवू शकता, ज्यामुळे ते उबदार राहील व पीठ. तर या ठिकाणी मी वापरणारी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर या ठिकाणी मी 1 चमचा साखर घालून घेत आहे. तर यामुळेही पीठ खूप छान आंबते व फुलून येते पीठ ही. तर आता आपल्याला पूर्ण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला पूर्ण मिक्स करायचं आहे.
आता हे सर्व चांगले मिक्स झाल्यानंतर याला झाकण लावून आपण एक 7 ते 8 तास आपण याला उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ मस्त फुगून आले आणि खूप हलकंही झाले. तर अशा या सोप्या टिप्स व ट्रिक्स वापरून तुम्हीही पावसाळ्यात ही मस्त इडली पीठ तयार करू शकता आणि याच पिठातून तुम्ही वेगवेगळे पदार्थही बनवू शकता. तर चला याच पिठातून आज आपण उत्तप्पा ही रेसिपी करणार आहोत. तर या ठिकाणी मी एका पातेल्यामध्ये पीठ काढून घेत आहे. तर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट आहे त्यामुळे आपल्याला थोडं उत्तप्पासाठी सैलसर थोडं पीठ करून घ्यायचं आहे, जास्तही पातळ करायचं नाही. तर या ठिकाणी मी एक पॅन घेतलेला आहे, तो चांगला तापवला आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकून तो पुसून घ्यायचा आहे आणि चमच्याने आपल्याला हे हलक्या हाताने पसरवायचं आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व आपल्याला याच्यावर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये किसलेले गाजर, बीट अशा भाज्याही तुम्ही वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या वापरू शकता. उत्तप्पा भाजताना झाकण ठेवले तर तो छान फुलतो आणि आतून मऊसर होतो, त्यामुळे झाकण लावायचं आहे आपल्याला. तर यावर मी थोडी लोणी टाकून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी तेलही वापरू शकता किंवा तूपही वापरू शकता. तर आता आपल्याला दोन्ही बाजूने चांगले भाजून घ्यायचं आहे. सर्व पिठामध्ये मीठ न घालता ते पीठ तुम्ही फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस आरामात ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. पदार्थ बनवताना दुसऱ्या भांड्यात पीठ घेऊन चवीनुसार मीठ टाकून तुम्ही वापरू शकता. तर दोन्ही बाजूने आता चांगले भाजलेले आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर या ठिकाणी मी तुम्हाला अनेक दुसरा उत्तप्पा करून दाखवते.
तर आता पीठ हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही पसरवायचं, जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी मी हिरवी मिरचीचा वापर करणार नाही, या ठिकाणी मी लाल तिखट टाकणार आहे. तर या पद्धतीने केलेला उत्तप्पा माझ्या मुलीला खूप आवडतो, तर एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप चविष्ट असा लागतो उत्तप्पा. तर आता थोडा आपण याच्यावर लोणी टाकून घेऊ आणि मस्तपैकी दोन्ही बाजून भाजून घेऊ. तर बघू शकता किती छान जाळीदार डोसा झाले, उत्तप्पा झालेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. बघा किती छान उत्तप्पा तयार झालेला आहे. तर हा उत्तप्पा तुम्ही नारळाची चटणी, सांबर सोबत खाऊ शकता. तर चटणी व सांबरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.